मैदानावर उतरली आजी आणि नातवाने मारली बाजी. शिक्षण विभाग, पंचायत समिती शाहूवाडी आयोजित अध्यक्ष चषक तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा. विद्या मंदिर हरुगडेवाडी, तालुका शाहूवाडी येथील इयत्ता पाचवीतील आयुष सचिन हरगुडे हा विद्यार्थी लांब उडी या वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये मैदानावर दाखल झाला. सर्व विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक हे त्यांचे शिक्षक उपस्थित होते, परंतु आयुषला मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक प्रशिक्षक म्हणून तब्बल 82 वर्षाच्या आजी लक्ष्मीबाई हरगुडे उपस्थित होत्या. मैदानावर शिक्षक, स्पर्धक, विद्यार्थी आजीकडे मात्र कौतुकाने पाहत होते. स्पर्धा सुरू होताच आजी नातवाच्या पाठीवर हात ठेवून, "बाळा, घाबरू नकोस, तुझाच नंबर येणार, तू पळत जा आणि जोरात उडी मार," असं पुन्हा पुन्हा बजावून सांगत होती. नातू उडी मारायला गेल्यावर जोरदार टाळ्या वाजवून अगदी प्रोत्साहन देत होती. या स्पर्धेत साधारणपणे 35 ते 36 विद्यार्थ्यांनी लांब उडी मारली आणि स्पर्धेचा निकाल लागला. अर्थातच या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला तो आजीच्या नातवानेच. आजी लक्ष्मीबाई हरगुडे यांचा नातू आयुष सचिन हरगुडे प्रथम क्रमांक. धन्य धन्य ती आजी आणि धन्य तो तिचा नातू आयुष. आपल्या नातवांना रात्री झोपण्यापूर्वी मांडीवर घेऊन गोष्ट सांगणारी आजी प्रत्येकाला भेटली, परंतु खेळाच्या मैदानावर आपल्या नातवाला लढायला शिकवणारी आजी मात्र निराळीच. खरंच ही आजी प्रत्येक नातवाला दिशादर्शक आहे, मार्गदर्शक आहे. आज सर्व शिक्षकांनाही एक वेगळाच धडा शिकवून गेले. प्रत्येक नातवाला जर अशी आजी भेटली तर ऑलिम्पिक स्पर्धेमधलं यश काही दूर नाही. लढण्याचं बळ देणारं या मातृतुल्य शिक्षण विभागातर्फे या आजीसाठी लाख लाख शुभेच्छा आणि लाख लाख धन्यवाद. Bahujan news, Anil Kamble.
स्पर्धेमध्ये लांब उडी लहान गटामध्ये आयुष हारुगडे या विद्यार्थ्याचा प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याच्यासोबत मार्गदर्शक म्हणून त्याची आजी प्रत्यक्ष उपस्थित आहे. आजीचा आपण थोडक्यात मनोगत घेऊया. आजी, बोला.
पहिल्यांदा आजीसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. आजी, तुमचं गाव कोणतं?
हरवडेवाडी.
हे बघा, आपल्या प्राथमिक शिक्षकांचा मान आणि अभिमान आहे. ज्यावेळी एखादी आजी आपल्या नातवाला मैदानावर घेऊन येते, 100% देशासाठी तो नातू खेळल्याशिवाय राहणार नाही. आणि अशी आजी ज्यावेळी शिक्षण विभागामध्ये असते, त्यावेळी खरोखर या स्पर्धा आपण यशस्वी केल्या असं होईल. आजी, कितवा नंबर आला विद्यार्थ्याचा? मग तुम्ही कुठल्या गावाहून आलाय?
हरवडेवाडीवर.
बघा, हरवडेवाडीवरून आजी अगदी नातवाला एसटीतनं घेऊन आलेली आहे. अगदी जोरदार टाळ्यांनी
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा आजीसाठी. ओके, बंद करा सर.